प्रवीण खोडके मेमोरियल ट्रस्टद्वारा संचालित विनायक विज्ञान महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर येथील रसायनशास्त्र विभागात विभागाद्वारे एकोणवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी पिरियडिक टेबल ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेण्यात आली पिरियडिक टेबल हा रसायनशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि विद्यार्थ्यांना प्रत्येक पदार्थाचा आणि त्यांच्या महत्त्वाच्या गुणांचा अभ्यास व्हावा यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती या स्पर्धेमध्ये एकूण अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी भाग घेतला विद्यार्थ्यांनी काढलेले पोस्टर याची प्रदर्शनी वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी रसायनशास्त्र विभागाच्या प्रयोगशाळेमध्ये घेण्यात आली या प्रदर्शनीचे उद्घाटन डॉक्टर अनंत वाडकर भौतिकशास्त्र विभाग प्रमुख विनायक विज्ञान महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर यांच्या हस्ते घेण्यात आले स्पर्धेचे अवलोकन करून तीन उत्कृष्ट अशी पोस्टर्स निवडण्यात आली ज्यांना अनुक्रमे प्रथम द्वितीय व तृतीय क्रमांक देण्यात आला विनायक विज्ञान महाविद्यालयाच्या आय पी एस सी समन्वयक तसेच प्रवीण खोडके मेमोरियल ट्रस्टच्या उप उपाध्यक्ष डॉक्टर सुचिता घोडके यांनी अशा स्पर्धेचे आयोजन केल्याबद्दल रसायनशास्त्र विभागाचे कौतुक केले व अशा विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरणाऱ्या स्पर्धा पुढील भविष्यात सुद्धा आयोजित करण्यात यावा असे आवाहन केले स्पर्धेच्या विभागाचे विभाग प्रमुख निलेश पडोळे डॉक्टर कविता काकडे व डॉक्टर विनोद शेरेकर यांनी अथक परिश्रम घेतले for the chemistry uh, students so first of all i congratulate for the organizers uh, organizing um, this competition uh, on the very tedious topic that is periodic table though the students are very hard to learn this periodic table but they are uh, very uh, easily and uh, they are nicely explained here to me and i also congratulate to all the students those are participated in this competition and such a type of uh, initiative is very necessary for the student to learn this to learn such a subject or the topic and uh, which is uh, very necessary for the point of examination once again I congratulate all the students those who have participated in this exam uh, competition. Thank you. So good afternoon one and all. I welcome <laughs> you on the uh, exhibition of periodic table. That was the drawing competition conducted by Department of Chemistry. And today the exhibition as well as the judging will be done by respected Dr. Rananda sir, head department of physics. वी हॅव ऑर्गनाईज दिस कॉम्पिटिशन टू क्रिएट द अवेअरनेस एज वेल एज टू स्प्रेड द इनफॉर्मेशन अबाउट द केमिस्ट्री अँड द एलिमेंट वे आर द केमिस्ट्री सो आय कॉन्ग्रेज्युलेट वन एन ऑल हू पार्टिसिपेटेड इन दिस ड्रॉईंग कॉम्पिटिशन अँड आय अल्सो कॉंग्रेज्युलेट टू डॉक्टर कविता काटकर मॅडम कॉर्डिनेटर फॉर दिस ड्रॉईंग कॉम्पिटिशन एज वेल एज डॉक्टर शेरेपर्स आय विश यू ऑल पार्टिसिपट फॉर बेस्ट लक डोंट वरी प्राईज इज वन लेदर फॉर्मॅलिटी वी नीड टू कम्प्लीट अँड द पार्टिसिपेशन अल्वेज रिमेंबर फॉर फॉर एव्हर थँक्यू वेरी मच फर्स्ट ऑफ ऑल आय कॉंग्रॅच्युलेट ऑल द पार्टिसिपेंट आय एम डिपार्टमेंट ऑफ केमिस्ट्री फॉर दिस कॉम्पिटीशन ऑफ पोस्टल कॉम्पिटीशन ऑफ किरा टेबल ऑल द किराडिक टेबल आर लुकिंग वेरी ग्रुड आय कॉंग्रॅच्युलेट પ્રદીપ રઘુ તે વિદર્ભન્યૂઝ યેનસ